नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
बल्याणी गँग रेप प्रकरणातील एक आरोपी अटकेत. अली इराणी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बल्याणी येथे राहणाऱ्या 21 वर्षीय पीडित तरुणीला नशेचं इंजेक्शन देऊन तसेच ड्रग्ज बियर पाजून अनेकदा गँगरेप केल्याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यात 7 मे रोजी गुन्हा नोंद झाला होता. त्या प्रकरणातील 7 आरोपींपैकी एका आरोपीला तब्बल 7 दिवसांनी पोलिसांना अटक करण्यात यश आलं असून बाकी इतर 6 आरोपींना अटक कधी करणार असा प्रश्न नागरिकांतून विचारला जातोय. बल्याणीतील 21 वर्षीय तरुणीवर तब्बल 38 दिवस आंबिवली तसेच कल्याणच्या रेस्ट हाऊसमध्ये डांबून ठेवत अत्याचार केले होते. त्या प्रकरणी पीडितेची मैत्रीण झिनत कुरेशी, शबनम शेख, गुड्डू अब्दुल रहीम, गुलफाम अब्दुल रहीम, लियाकत शेख, अली इराणी या 7 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेनं संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली होती. तब्बल 7 दिवस उलटत आले तरी पोलिसांना आरोपी सापडत नसल्यानं पोलिसांबद्दल नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चाही सुरू होत्या. दरम्यान त्या पोस्ट आरोपींपैकी आंबिवली येथील राहणारा अली इराणी याला काल पोलिसांनी अटक केली, तर इतर 6 आरोपी अजूनही फरार आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.